महाबोधी विहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या हाती द्या, वंचित बहुजन आघाडीची सरकारकडे निवेदनातून मागणी. बुद्धगया येथील महाबोधी विहाराचं व्यवस्थापन एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी रिसोड तालुका व शहराच्या वतीनं करण्यात आली. जगभरातील व भारतातील बौद्ध बांधवांच्या भावनांचा आदर करून हा कायदा तातडीनं दुरुस्त करावा, असं निवेदन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मार्फत राष्ट्रपतींना पाठवण्यात आले. या आंदोलनात जिल्हा महासचिव प्राध्यापक रंगनाथ धांडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका महासचिव महेश तिडके, जिल्हा उपाध्यक्ष गिरीधर शेजूळ, शहर महासचिव जियाऊर खान, माजी शहर अध्यक्ष प्रदीप खंडारे, युवा शहर अध्यक्ष सदानंद गायकवाड, युवा तालुका उपाध्यक्ष शेख तौसिफ, advocate S D Ingole, advocate Kishore Turkmane, circle अध्यक्ष राजू बनकर, युवा महासचिव प्रशांत मोरे, विठ्ठल झरे, अक्षय सपकाळ, आकाश पंडित, अभिषेक सपकाळ, सुखदेव गवळी, रामेश्वर सरकटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे निवेदनात नमूद केले की महाबोधी विहार हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते जागतिक वारसा स्थळ आहे. या स्थळाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे होणं आवश्यक असून एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यात सुधारणा करून हे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देणं आवश्यक आहे, जेणेकरून या स्थळाचं पावित्र्य राखलं जाईल. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.